बेळंकीचा सिद्धेश्वर भंडारा मोठ्या उत्साहात, हजारो भाविक भक्तांनी घेतला दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी तालुका मिरज येथील हजारो वर्षाची परंपरा असणारा श्री सिद्धेश्वर भंडारा मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. श्रावण अमावस्याला पहाटे श्री सिद्धेश्वर देवाला रुद्राभिषेक करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर सकाळी 10 वाजता रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या पालखीची गावातून वाजत गाजत फेरी काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात शेकडो ग्रामस्थ व भक्त उपस्थित होते. पालखी दुपारी मंदिरात आल्यानंतर श्री सिद्धेश्वराची आरती करून महाप्रसादाला सुरुवात झाली. मिरजपूर्व भागातील तसेच कर्नाटक सीमा भागातील हजारो भक्तगण यांनी सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी मंदिर परिसरात धनगरी ओव्यांचे आयोजन केले होते. सायंकाळी 4 नंतर सालाबादप्रमाणे गावठी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लहान थोर कुस्ती शौकीनांनी सहभाग घेऊन अनेक प्रकारच्या कुस्त्या खेळण्यात आल्या. या भंडारा उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा भंडारा उत्सव साजरा करतात. एक सामाजिक सलोख्याचे दर्शन या उत्सवामधून दिसून येते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.